आपल्या आयुष्यात काय चाललंय हे जर प्रत्येकाला नाही सांगितलं तर जे चाललंय ते अजून चांगल्या प्रकारे चालायला लागतं. हे जे वाक्य आहे ना ते प्रत्येकासाठी लागू होतं बरं का. म्हणजे बघा, मागच्या काही दिवसांपासून मी प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट सांगत नाही आहे, तर त्या गोष्टी ज्या सांगितलेल्या नाही आहेत त्या खूप छान पार पडत आहेत. मग त्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असू द्या किंवा मोठ्या मोठ्या गोष्टी असू द्या, पण ही लाईन अगदी 100% खरी माझ्या बाबतीत तरी झाली आहे. चला, आज एक मस्त साडी रिसीव्ह झाली आहे, त्याचं तुम्हाला आता उद्याच्या व्लॉगमध्ये सांगते नक्की काय प्रकरण आहे. बट थोडंसं मार्केटमध्ये काम होतं ते करून येऊया. उद्या आपल्याला निघायचं आहे, सो आज सगळं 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 करून घ्यायचं आहे. स्किन केअर, हेअर केअर सगळं माझं झालं आहे, बट लास्ट मिनिट की हां आपल्याला उद्या सकाळी लवकर निघावं लागणार आहे, त्यामुळे मस्त हेअर वॉश करून घेतलं आहे. आता उद्याची तयारी तर माझी कंप्लीट आहे, त्यामुळे बाकी काहीच टेन्शन नाही राहिलं आहे. चला थोडासा वर फेरफटका मारून येऊयात म्हणून वरती गेले. तर आज बघा पौर्णिमा नाही आहे, काहीच नाही आहे, अगदीच कुठला तरी दिवस आहे रँडम, तरीसुद्धा चंद्र खूप भारी आला आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. Thank you for watching. Bye.